श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला श्री गुरूचरित्रातील 14वा व 18व्या अध्यायांचे महत्त्व व त्याचे फायदे काय आहेत हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिले मी तुम्हाला 14व्या अध्यायाचे महत्त्व सांगते, परत मी तुम्हाला 18व्या अध्यायाचे महत्त्व सांगते. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं, कारण या अध्याय संकटहरण करणारा आहे आणि ह्या अध्यायाच्या संकल्पनेने आपल्याला लवकरच फलप्राप्ती मिळते. तर चला आता आपण 14व्या अध्यायांचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊ. तर ह्या अध्यायाचे साईदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यांची मुक्तता कशी होती हे सांगण्यात आलेलं आहे. 14व्या अध्यायांचे पठण केल्याने तुमच्यावरील सर्व संकट टळतो आणि तुमचे संरक्षणही होतो. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो आणि यात श्री नृसिंह सरस्वतींनी साईदेव यांच्यावरील विशेष कृपेचं चित्रणही केलेलं आहे. तर आता आपण जाणून घेऊयात की 14व्या अध्यायाचे पठण केल्याने त्याचे काय फायदे आहेत. आपल्या जीवनातील संकटांचा नाश होऊन जातो, आपल्यावर सद्गुरू कृपा होते आणि मनशांती आणि समाधानही होतो. कोणत्याही गोष्टीत आपल्याला समाधान वाटायला लागतो आणि आपल्याला आध्यात्मिक गोष्टींची ओढ लागते. आणि आता आपण जाणून घेऊयात की 18व्या अध्यायाचे पठण केल्याने काय होते. तर आपल्या आयुष्यातील दरिद्रता दूर होते आणि आर्थिक संकट आणि कर्जबाजारी, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मींची अवकृपा असणे ह्या सगळ्या गोष्टी नाहीशा होतात. तर 18व्या अध्यायाचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊ. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दरिद्रता नष्ट होऊन जाते आणि संपत्ती आणि लक्ष्मीप्राप्ती होते, कर्जमुक्ती होते आणि या अध्यायाच्या दरिद्र ब्राह्मणांचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वती एका दरिद्र ब्राह्मणांचे दरिद्र कसे दूर केले याचे वर्णन सांगितले गेलेलं आहे. तर आता 18व्या अध्यायाचे पठण केल्याने त्याचे काय फायदे आहेत हे जाणून घेऊयात. याचे पठण केल्याने संपत्तीचा लाभ होतो, दरिद्रता नष्ट होते, लक्ष्मीप्राप्ती व कर्जमुक्तीही होते, आर्थिक परिस्थितीत सुधार होतो, व्यापारात वृद्धी होते. तर गुरुचरित्रातील 14वे आणि 18वे अध्यायाचे पठण कसे करावे हे पाहू. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणी नाही केली तरी चालेल. देवाऱ्यासमोर बसून तुम्हाला याचे पठण करायचे आहे.
आणि तुमच्या देवाऱ्यामध्ये स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी, मगच तुम्ही याचे पठण करू शकता. पठण करण्याची वेळ ही सकाळी व संध्याकाळी कधीही करू शकता तरी चालेल. 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला पठण करायचं नाही, कारण दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो, त्यामुळे आपण पठण करायचं नाही. जर तुम्हाला संकल्प करून जर पठण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. संकल्प हा 30 दिवसाचा, 40 दिवसाचा किंवा 6 महिन्याचा हा असतो, किंवा तुम्ही नित्यनेमाने ही अध्यायाचे पठण करू शकता. तुम्ही हे दोन्ही अध्याय एकत्रही वाचू शकता किंवा फक्त 14वा किंवा 18वा अध्यायही वाचू शकता. आणि वाचन पठण झाल्यानंतर तुम्ही आरती किंवा नैवेद्यही दाखवू शकता. नैवेद्य म्हणून तुम्ही साखर, खडीसाखर व दूधही दाखवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला इथेच थांबवूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.